नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा समाजाला आरक्षणाची गरज कशासाठी? उच्च न्यायालयातील आरक्षणावरील सुनावणीत सवाल. पुढील सुनावणी 11 डिसेंबरला. काँग्रेसची उद्धव ठाकरेंना ऑफर, मनसे सोडा आणि आमच्यासोबत या. महापालिका निवडणुकीआधी नवे राजकीय समीकरण. आणि आज गुन्हेगारांविरोधात, उद्या सरकारविरोधात उद्रेक. मालेगाव प्रकरणावरून वडेट्टीवारांची टीका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगर परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जाती या प्रवर्गाच्या महिलांसाठी राखीव असून अनुसूचित जातींमध्ये लोकसंख्येने 2 नंबरवर असलेला मातंग समाज आहे. तरी देखील या मातंग समाजाला फक्त गृहीत धरून नाकारले गेले. ज्यांनी नाकारले त्यांना आता नाकारण्याची वेळ हीच आहे. मातंग समाजाने आपले उपद्रव मूल्ये वाढवणे गरजेचे आहे. समाजाची उपयोगिता मूल्ये सहजासहजी उपलब्ध होते म्हणून समाजाची राजकीय वाताहत होत आहे. बीड नगर परिषदेची निवडणूक ही एक राजकीय उदाहरण असून या निवडणुकीचा धडा घेऊन आपण सावध राहणे गरजेचे आहे, असे मत डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे राज्याध्यक्ष श्री अजिंक्य चांदणे यांनी बीड शहर सकल मातंग समाज बैठकीमध्ये आपले मत व्यक्त केले. यावेळी या मंचावर शहरातील मातंग समाजाचे शिक्षक नेते उत्तमरावजी पवार, माजी सभापती प्रेमलता चांदणे, माजी नगरसेवक बिभीषण लांडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास मोमीन, लहुजी सेनेच्या शीतल जाधव, आझाद क्रांती सेनेचे नाना भिसे, माजी पोलीस निरीक्षक भास्कर कांबळे, सुनील वाघमारे आणि गणपत लोणके, तसेच BSP जिल्हा अध्यक्ष सतीश कापसे, ज्येष्ठ नेते अशोक सोनवणे, मानवी हक्क अभियान माजी जिल्हा अध्यक्ष मधुकर लोंढे, डेमोक्रेटिक पार्टीचे सुभाष लोणके, सुनील पाटोळे यांची उपस्थिती होती. बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रचाराची रणधुमाळी चांगली सुरू झाली असून सर्वच उमेदवार हे आपापल्या प्रचाराला लागले आहेत. तर बीड शहरातील प्रभाग क्रमांक 8 ब मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार संध्या राजपूत आणि अ मधील अधिकृत उमेदवार श्री राहुल गुरखुदे यांनी देखील आपल्या प्रचाराला झंझावाती सुरुवात केली असून प्रभाग क्रमांक 8 या प्रभागातील नागरिकांकडून त्यांच्या प्रचारास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
मी ॲडव्होकेट संध्या राजपूत, माझा वार्ड क्रमांक 8ब आहे आणि माझ्या वार्डामध्ये कित्येक वर्ष आले घाणीचे साम्राज्य खूप मोठं आहे. पाठीमागे खूप मोठा नाला आहे, त्या नाल्यामध्ये एवढी घाण आहे. आमच्या महिला सर्व वेळेस मला कसं मस्त सांगतात, पण कसं असतं माहिती आहे का, गल्लीमध्ये आम्ही नाही तर दिल्लीमध्ये सर्व काही आहे, पण गल्लीमध्ये आम्ही यावं असं आमची इच्छा आहे. म्हणजे दिल्लीचा विकास आम्ही गल्लीपर्यंत आणू शकतो. आणि सर्व महिलांनी जर फोन जरी केले तरी कसं माहिती आहे का, आम्ही जवळ इथं तर प्रॉपरचं काही पदच नाही तर आम्ही काय करणार आहे. म्हणून आमचा उद्देश आहे की आम्ही निवडून आल्यानंतर पहिले स्वच्छता, दुसरी गोष्ट पाण्याचा प्रॉब्लेम असतो, 8 दिवसाला 10 दिवसाला पाणी सुटतं. तर मला वाटतं महिलांची जी समस्या ती सर्वात महत्त्वाची ती पाण्याची असते. मग 2-3 दिवसाला पाणी सुटावं आणि घंटागाडी ही दररोज याच्यामध्ये यावी, वार्डामध्ये यावी. घंटागाडी येऊन मला वाटतंय की माझा वार्ड जर मी निवडून आले तर मी सांगते तुम्हाला एक माझ्या जनतेला किंवा माझ्या मतदारांना एक आश्वासन देऊ शकते की माझा वार्ड बीडमधला सर्वात सुंदर वार्ड राहील.
आष्टी तालुक्यातील हिंगणी येथील 28 वर्षीय तरुण संदीप शहाजी झराड या शेतकरी कुटुंबातील तरुणाचा अपघात होऊन तो गंभीर जखमी झाल्यानंतर त्याच्या उपचारासाठी मोठ्या खर्चाची आवश्यकता होती, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्याने संपूर्ण कुटुंब चिंतेत होते. अशातच संदीप झराड यांचे नातेवाईक राजेंद्र झांबरे यांनी या घटनेची माहिती आमदार_सुरेश_धस यांना दिल्यानंतर आमदार_सुरेश_धस यांनी स्वतः हस्तक्षेप करून या कुटुंबासाठी दिलासा देण्याची जबाबदारी स्वीकारली. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपले वैद्यकीय कक्ष प्रमुख अमर वाळके व विकास साळवे यांना संपूर्ण कागदोपत्री ही प्रक्रिया युद्ध पातळीवर पूर्ण करण्याचे आदेश दिले. काहीच तासात ही प्रक्रिया पूर्ण झाली आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून 60,000 रुपयांची तातडीची मदत संदीपसाठी मंजूर करण्यात आली. त्यामुळे झराड कुटुंबियांना मोठा आर्थिक आधार मिळाला. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. बीड जिल्हा वाहतूक शाखा व नगरपालिकेच्या वतीने आज संयुक्त विशेष शिस्तभंग मोहीम राबवत 100पेक्षाही अधिक अतिक्रमणधारकांवर धडाकेबाज कारवाई करण्यात आली. यापूर्वी फेब्रुवारी व जून महिन्यात बीड शहरातील मुख्य रस्त्यावर अतिक्रमणधारकांना एक वेळ दणका दिल्यानंतरही व्यापारी व स्टॉल चालक काही केल्या सुधारण्याचे नाव घेत नसून पुन्हा पुन्हा मुख्य रस्त्यावर हातगाडे, ओटे, पत्र्याचे शेड दिसू लागल्याने आज दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी नगरपालिका आणि बीड जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने शहरातील अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली. सार्वजनिक रस्ते ही सरकारची मालमत्ता आहे ही बाब माहिती असतानाही व्यापारी, स्टॉल चालक तसेच हातगाड्यावाल्यांकडून नियमांचे उल्लंघन होऊन बीड शहरातील बस स्टँड, साठे चौक, सुभाष रोड, माळीवेस आदी मुख्य रस्त्यावर हातगाड्यावाले, टपऱ्यावाले या सर्वांचे अतिक्रमणे होऊ लागले. त्यामुळे नगरपालिका आणि बीड जिल्हा वाहतूक शाखेने विशेष शिस्तभंग मोहीम राबवत ही सर्व अतिक्रमणे काढली आणि रस्त्यांना मोकळा श्वास घेऊ दिला. त्यामुळे रस्ते मोठे वाटू लागले व रहदारीसाठी रस्ता हा सुलभ झाला. यावेळी 100पेक्षाही जास्त अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली. ही कारवाई वाहतूक शाखेचे API Shri Subhash Sanap, PSI Vijay Jadhavar, Adinath Munde, Sanjay Tule, Chintaman Shinde, Rahul Ghadge, Santosh More, Santosh Harke, Narayan Waghmare, Shaikh madam तसेच नगरपालिकेचे अतिक्रमण प्रमुख मुन्ना गायकवाड, सुजित जाधव, विकी दांगट, जावेद शेख, शरद खुपसे, राम रोकडे, किरण शिंदे, लखन साबळे यांनी मिळून केली. तसेच व्यापाऱ्यांनी यापुढे रस्त्यावर अतिक्रमण करू नये व प्रशासनाला सहकार्य करून कर्तव्याची जबाबदारी घ्यावी, अन्यथा ही अतिक्रमणाची मोहीम थांबवणार नाही असा इशारा API Subhash Sanap यांनी दिला आहे.
दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निकाल जाहीर झाला होता. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आष्टी, पाटोदा आणि शिरूर या 3 तालुक्यांचे आमदार सुरेश अण्णा धस हे तब्बल 80,000च्या मताधिक्याने विजयी झाले होते. या गोष्टीला दिनांक 24 नोव्हेंबर रोजी एक वर्ष पूर्ण होत असून या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्ती समजले जाणारे आमदार श्री सुरेश अण्णा धस यांनी गत वर्षभरात केलेल्या विकास कामांचा आढावा युवा दर्पण लाईव्हचे प्रतिनिधी ॲडव्होकेट महेश बेद्रे यांनी अत्यंत रोखठोक अशा मुलाखतीच्या माध्यमातून घेतला असून या मुलाखतीमध्ये आमदार सुरेश अण्णा धस हे विविध विकास कामे, भीमराव धोंडे यांचा पक्षप्रवेश तसेच बाळासाहेब आजबे आणि त्यांच्या पक्षांतर्गत घडामोडी यासारख्या सर्वच विषयांवर एकदम स्पष्टच बोलले आहेत. ही मुलाखत उद्या दिनांक 22 नोव्हेंबर रोजी आमच्या चॅनलवरती प्रसारित केली जाणार आहे. तरी ही मुलाखत पाहण्यास विसरू नये अशी विनंती युवा दर्पण लाईव्हच्या वतीने करण्यात येत आहे.
अण्णा नमस्कार, युवा दर्पण लाईव्ह मध्ये आपले स्वागत. अण्णा, 23 नोव्हेंबर रोजी आपल्या विजयाला एक वर्ष पूर्ण होत आहे. या संपूर्ण वर्षात आपल्या मतदारसंघात आपण घडवून आणलेल्या महत्त्वपूर्ण आणि ठळक विकास कामांचा आपण कसा आढावा घ्याल?
हे काय आहे की सर्वात महत्त्वाचं, मी आमदार झाल्याच्या नंतर आपली जी शिंपोरा ते खुंटेफळ योजना आहे हिच्या कामाला प्रारंभ केला.
हो, बरोबर
CM साहेबांना आणलं, आपण त्याच्या कामाचा शुभारंभ केला.
बरोबर,
टायगर सुद्धा आष्टी तालुक्यामध्ये आला.
हो, मध्यंतरी,
दुर्दैवानं त्यांनी काय केलं, तो गोल्हार नावाचा जो मुलगा होता त्याचा बळी त्या ठिकाणी घेतला.
हो
ते तिकिटा बिकिटाच्या भानगडीमध्ये आपण न पडता म्हणजे साहेब तिकडे गेले, बाळू काका पहिले तिथेच आहे.
हो.
आता त्यांना बिचारांना काही ना काहीतरी करावं लागेल ना, राजकीय हालचाली.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.